नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. फोटो बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज आपण kunafa chocolate बघणार आहोत. हा मुलींचा हट्ट होता की कर कर म्हणून, तर आपण त्यासाठी लागणारं बघूया साहित्य काय काय. हे मी पिस्ता घेतला आहे, साधा आपला असतो तो घेतला आहे, खारा नाही घेतला आहे. कंडेन्स मिल्क घेतलं आहे आणि हे मिल्की बार असतं ना, ते वीस रुपयाचं एक हे आणलं होतं. हे मोरडेचं डार्क चॉकलेट घेतलं आहे आणि शेवया घेतल्यात. पिस्ता मी दोन टेबलस्पून घेतला आहे, नंतर एक ॲड केला होता, म्हणजे एकूण तीन टेबलस्पून पिस्ता घेतला आहे. चार टेबलस्पून मला कंडेन्स मिल्क लागलं आहे. अर्धा कप शेवया घेतल्यात, वीस रुपयाचं मिल्की बार घेतलं आहे आणि चॉकलेट मी आत्ता दाखवलं ते दोनशे ग्रॅमचं होतं, पण एकूण मला दोनशे वीस ते दोनशे तीस ग्रॅम लागलेलं आहे. हे आता मी शेवया भाजून घेतल्यात तुपावर. त्यानंतर पिस्ता त्या गरम कढईत फक्त ठेवला होता आणि तो पिस्ता मी मिक्सरमध्ये घातला, त्यात कंडेन्स मिल्क घातलं आणि मिक्सरवरनं फिरून घेतले. आता बघा, कमी पडलेलं कंडेन्स मिल्क ते मी घातलेलं आहे. एकूण चार टेबलस्पून घेतलेलं आहे मी कंडेन्स मिल्क. हे आता आपल्याला मिक्सरवरनं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी जेल कलर टाकला आहे ग्रीन कलरचा. हे मिक्सरवर फिरून झालं की चॉकलेट पण घातलं मी, मिल्की बारचं एक हे तुकडा घातला आहे त्यात. मिक्सरवर फिरून झाल्यावर ह्या शेवया ज्या आपण परतून घेतलेल्या तुपात त्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या मते थोडंसं अजून तुम्ही कंडेन्स मिल्क जरी वाढवलं तरी चालेल, कारण ते जरासं घट्ट झालं होतं. आणि शेवया ह्या बारीक घ्या, खूप आपण रेग्युलर घेतो तशा घेऊ नका, बारीक घ्या. त्यानंतर आता डार्क चॉकलेट आणि मिल्क चॉकलेट दोन्ही मी मेल्ट करून घेतले, मायक्रोवेव्हमध्ये मेल्ट करून घेतलेलं मी, तुम्ही डबल बॉईल करून घेऊ शकता. त्यानंतर ही अशी डिझाईन करून घेतले व्हाईट ह्याने चॉकलेटनं, त्यातच जेल कलर टाकला आहे ऑरेंज आणि ऑरेंज हे करून घेतले. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे दोन मिनटं आणि मगच हा वरचा जो लेअर आहे चॉकलेटचा तो द्यायचा आहे, नाही तर दोन्ही मिक्स होऊन जाते ते डिझाईन आणि चॉकलेट. आणि हा लेअर असा एकदम पातळ पण नाही द्यायचा आहे, पण अगदी कडा पूर्ण त्याच्या आपण पॅक करून घ्यायचे आहेत चॉकलेटनं. ते बाजू आहेत त्या मोल्डच्या पॅक करून घ्यायच्या आहेत आणि मोल्ड असा जरा थिक असेल असाच घ्यायचा आहे, म्हणजे आपलं खाली चॉकलेटचा लेअर प्लस हे कुनाफाचं जे आपण फिलिंग भरतो ना ते, आणि वरून एक लेअर येणार, त्यामुळे तो तसा जरा जाडसरच घ्यायचा आहे. हे मी असं फिलिंग भरून घेतलं आहे आणि वरून कडेपर्यंत अगदी कोपरान कोपरा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे चॉकलेटनं.
आणि चॉकलेट पहिल्यांदा आपण जी लेअर करतो त्यावेळी पण आपण फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे, मगच हे फिलिंग भरायचं आहे. आणि मग ते ठेवून झालं की मग फिलिंग भरून झालं की वरून आणि चॉकलेट हे करायचं आहे. मला इथं कमी पडलं होतं चॉकलेट, ते मी वीस ग्रॅम वगैरे घेतलेलं आहे आणि ते घालून घेतलेलं आहे. हा बबलीचा मोल्ड म्हणतात. माझे चॉकलेटचे क्लासेस असल्यामुळे माझ्याकडे मोल्ड आहेत सगळे. आणि हेच तुम्ही असं दिवाळीला वगैरे ना, रक्षाबंधनला, दिवाळीला वगैरे असे मोल्ड मिळतात, ते त्यात घालून तुम्ही चॉकलेट करू शकता. हे बघा, हे तयार झालेलं आहे आपलं चॉकलेट. वरून हे प्लेन येत नाही कारण ह्याला फिलिंग आहे आणि मोल्ड लहान असतात, त्यामुळं हे कडेनं आता जे चॉकलेट राहिले ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि टेस्टला तसं चांगलं लागतं. फक्त शेवया बारीक घ्या आणि कंडेन्स मिल्कचं वगैरे जरा प्रमाण चांगलं ठेवा, पिस्ता आणि कंडेन्स मिल्कचं चॉकलेट चांगलं लागतं खायला. हे बघा, छान झालेलं आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा, मुलांना खूप आनंद होईल. Thank you.